हानीचे पप्पा दुपारी ड्युटीहून वापस येणार होते रूमला. त्यांनी कसं काय आलं ते तुम्हाला समोर सांगतो. त्याच्यामुळे जोपर्यंत स्वयंपाक करून ठेव म्हणून सांगितले होते. सकाळी पण केलं होतं, पण त्यांच्या तोंडाला काही चव लागत नव्हतं, त्याच्यामुळे चपाती करायला पीठ चुरलं होतं. माझी पण तब्येत खराब असल्यामुळे आवाज जरा वेगळाच येतोय, तुम्हाला तर कळालंच असेल. मग चपात्या करायचं पण झालं होतं. हानीचे पप्पा आले होते, दोघं जण जेवण केले होते. संध्याकाळी बाहेर जायचं होतं. हानीच्या पप्पाची तब्येत तर इतकी जास्त खराब झाली होती की थंडीमुळं काय आहे की सर्दी पण झालं होतं, ताप पण आलं होतं. त्यांना काही कंपनीमध्ये सोसत नव्हतं, त्याच्यामुळं वापस दुपारी आले होते रूमला. मग अगोदर हानीच्या पप्पाला डॉक्टरांनी check केले होते. हानीची पण तब्येत खूप जास्त खराब आहे, तरी पण तिने ऍक्टिव्ह राहिल्यासारखंच राहते. जर मी हानीच्या प्लेसमध्ये असलं तर आहे का नाही झोपूनच गेलो असतो. माझ्यामध्ये तर हानी एवढी सहन करायची ताकद अजिबात नाही रे बाबा. माझ्या पिल्लूमध्ये सहन करायची तर खूप जास्त एनर्जी आहे बरं का, कारण का तिने जन्मलं तेव्हाच आठ दिवस हॉस्पिटलमध्ये होते, त्याच्यामुळं हानीला वाफ द्यायचं झालं होतं. त्याच्यानंतर baby शॉपला गेल्या होत्या, हानीसाठी बॉडी लोशन घ्यायचं होतं, ते घेऊन तरकारी पण घ्यायचं होतं, तिकडे गेल्या होत्या. मी तरकारी घेऊपर्यंत हानीचे पप्पा ऊसाचा ज्यूस पिले होते. मला पण पी म्हणून सांगितले होते, मला काही पी वाटलं नाही, त्याच्यामुळे पिलं नव्हतं. त्याच्यानंतर रूमला यायसाठी निघाल्या होत्या. आम्ही तर बाहेर जाता वेळेस किती जास्त दिवस आहे सारखं वाटलं होतं, पण रूमला येता वेळेस किती जास्त अंधार पडलं होतं. मी कुठे जर बाहेर गेले की दिवस कधी जाते मला काही कळतच नाही. तुमच्यासोबत पण होते का मला कमेंट करून नक्की सांगा. मग रूमला आल्यानंतर अगोदर ड्रेस चेंज केलं होतं. माझा डेली कोणता अवतार राहते त्याच अवतारमध्ये आलो होतो. हानीच्या पप्पाला काही तोंडाला चव लागत नव्हतं, त्याच्यामुळे भजी कर म्हणून सांगितले होते, तेच केलं होतं. मग काय भजी करत करत मी पण थोडंसं टेस्ट केलं होतं, चांगले झालेत का नाही म्हणून, पण एकच नंबर झाले होते.